महाड येथे झालेल्या कोकण युवा हिंदकेसरी मैदानामध्ये माणगावमधली जोडी आहे, द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली आहे. तर आपल्या नाव ओळख करून द्या सर्वात पहिले तर.
तुमचं नाव त्रिशा श्रीकांत खडतर, गाव राजिवली, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. आम्ही आज महाड येथे अ, ब- आमच्या बैलांचं नाव आहे याचं पारस आणि त्याचं चेतन.
बैलांची नाव
आम्ही आज महाड येथे अ, कोकण युवा केसरीचा शर्यतीसाठी आलेलो आहे आणि आमचा या शर्यतीमध्ये आज दुसरा नंबर लागलेला आहे.
तर काय कसं वाटतंय आपल्याला?
आज खूप आम्हाला असं अभिमान वाटतोय की आम्ही एवढ्या लांबून आलोय आणि आम्हाला खूप सारा अभिमान वाटतोय.
नक्कीच, कारण यांची जोड सांगायला झाल्यानंतर सगळीकडे असेल, अलिबाग असेल, अलिबाग आहे, रोहा, माणगाव, म- महाड. आता याच्या आधी आपल्या पारसच्या आधी पांडू ना, पांडू जोडी पळवती, ती पण एकदम स- म्हणजे माणगाव मधली फेमस जोडी.
हो, पांडू होता. माणगावमध्ये फेमस जोडी आणि माणगाव तालुक्यामध्ये नाही, अलिबागमध्ये, मुरुडमध्ये, रोह्यामध्ये आणि रोह्यामध्ये पण किल्ल्यामध्ये जाऊन तिथे दहा गाड्यांमध्ये फायनल ठोकली होती.
नक्कीच, करा. आता अलिबाग मध्ये अलिबागला पण सेमीला एकदा नंबर केला होता.
अलिबागमध्ये पण आम्ही फायनल मारला.
हिंद केसरी दोन वेळा झाला, गेल्या वर्षी पण हिंद केसरी झाले, तेव्हा पांडू होता, चेतन पांडू.
हो हो
पांडू होता ना आपला.
हो, चेतन पांडू.
तर काय जॉकी कोण असतो आपल्या गाडीवर?
आमचा जाकी मजरभाई बंदरकर, आमचा फेमस जाकी, पहिल्यापासून आमचा जाकी तोच आहे, मजरभाई बंदरकर.
दोन जॉकी असल्यावर कोण बसतो आपल्या गाडीवर अजून?
राजेश खडतर आणि मजर बंदर.
आमचा रा- आमचा राजा, आमचा बंधू राजा खडतर आणि आमचा जाकी मजरभाई बंदरकर.
तर आपल्या चेतन पांडू आपण कुठून घेतले होते?
चेतन मी घाटावरून आणला, एक बाबांची आठवण म्हणून होती, ते बोलले की घाटावरचा बैल पाहिजे, घाटावरचा बैल पाहिजे, तर तो घेऊन आलो. पारस मी अलिबाग मधून घेतला सुबोध कवलीकडून, आणि पांडू माझा मोरब्यातून शे अं, नदीमबाई काजीकडून यांच्याकडून घेतला. तर या माझ्या तिन्ही बैलांना अगदी माणगाव, तळा तालुका, रोहा तालुका, अजून अलिबाग तालुका, महाड तालुका या सर्व तालुक्यामध्ये माझं नाव मोठं रोशन केलं.
नक्कीच, कारण आपली चेतन पांडू तर आपले चार पाच वर्ष तर कायम टॉपलाच पलते, चांग- चांगलीच पलते.
होय होय
टॉप मध्ये.
आणि पारस पण आपला दोन वर्ष फायनलला पलते अलिबागला.
होय, बरोबर.
तर काय सांगाल आता पारस विषयी आणि आपल्या चेतन पांडू विषयी?
लोक बोलली होती की पारस अं, त्याच्याकडे कमी धावल, त्या ब- बैलांना साथ देणार नाही, पण आपली मेहनत तेवढी केली त्याची की बाबा आपण आपल्या पद्धतीने चालू. लोक जरी बोलली तर त्यांचा आपण मनावर नाही घेतला. मी हा तिसरा बैल एक स्टेपनी म्हणून वापरायचं होतं म्हणून मी हा जोड केला.
त्या दिवशी माणगाव माणगावला दुसरा बैल होता ना पारस सोबत?
हा, तो मजरबाईंचा हिरा बैल होता. सेमीला गाडी होती, सेमीला गाडी तिसरी लागली. बस, ओके, thank you.